देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यानंतर जे कोणी करू शकलं नाही ते काल पंतप्रधान नरेंद्र मोदींनी करून दाखवलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रविवारी सलग तिसऱ्यांदा पंतप्रधानाची शपथ घेतली. यावेळी मोदी सरकार 3.0चा शपथविधी सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी मोदींसोबत 71 मंत्र्यांनी शपथ घेतली. मोदी सरकार 2.0 मधील 19 कॅबिनेट मंत्र्यांसह 34 मंत्र्यांनी मोदीसोबत यावेळी शपथ घेतली. शपथविधी सोहळ्यात मोदींच्या जॅकेटची चर्चा हे खास आहे, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नवीन मंत्रिमंडळात उत्तर प्रदेश आणि बिहारच्या खासदारांना सर्वाधिक संधी मिळालेली आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील सध्या खासदारांनाही मंत्री करण्यात आलेले आहेत. लोकसभेत सर्वाधिक 80 सदस्य पाठवणाऱ्या उत्तर प्रदेशाला एक कॅबिनेट मंत्र्यासह 9 मंत्रिपदे मिळालेली आहेत. तसेच बिहारला 8 मंत्रिपदे मिळालेली आहेत. या 4 जणांना कॅबिनेट पदे मिळालेली आहेत. ओडिशा, आसाम, झारखंड, तेलंगणा, पंजाब, पश्चिम बंगाल आणि केरळ या राज्यांना प्रत्येकी 2 मंत्रिपदे या ठिकाणी मिळालेली आहेत. तर आता आपण पाहूया कोणत्या राज्याला किती मंत्रिपदे मिळालेली आहे. उत्तर प्रदेशला 9 मंत्रिपदे मिळालेली आहे, बिहारला 8, गुजरातला 6, महाराष्ट्राला 6, कर्नाटकला 5, मध्य प्रदेशला 4, राजस्थानला 4, आंध्र प्रदेशला 3, तर हरियाणाला 3, ओडिशाला 2, झारखंडला 2, पश्चिम बंगालला 2, केरळला 2, तेलंगणाला 2, पंजाबला 1, गोव्याला 1, तर तामिळनाडूला 1, दिल्लीला 1, छत्तीसगडला 1, जम्मू काश्मीरला 1, अरुणाचलला 1, असमला 1. तर अशा प्रकारे 22 राज्याला अशा प्रकारे मंत्रिपदे देण्यात आलेली आहे. तसेच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चलाच मिळूच नवीन एक व्हिडिओमध्ये एक नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.